नमस्कार, Upyogi mahiti या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत शेअर मार्केटविषयी. शेअर मार्केटविषयी हातावर कोणत्या रेषा असतात ज्यावेळेस तुम्ही ट्रेडिंग करू शकता आणि कोणत्या वेळेस तुम्ही शेअर मार्केटपासून लांब राहिले पाहिजे याविषयी आज आपण बोलणार आहोत. काही तरुण एक दहा हजारा लाखापेक्षा लोक ट्रेडिंगमध्ये म्हणजे शेअर मार्केटमध्ये आहेत, तर जास्त संख्या झाली असेल आत्तापर्यंत याची तरी. त्यामुळं आज म्हटलं शेअर मार्केटविषयी आपण आज आता हस्तरेषेवर व्हिडिओ बनवूयात. तर जीवनरेषा कोणती असते? अंगठ्याला गोल घेराव असतो, गोल ही रेषा आहे अंगठ्याला राऊंडमध्ये खाली मनगटापर्यंत येणारी रेषा ही जीवन रेषा असते. त्या रेषेमध्ये जर लवकरच अर्ली इयरमध्ये सतरा अठरा वर्षाच्या वीस बावीस पंचवीस अशा पिरियडमध्ये वयोमानामध्ये जर कोणी ट्रेडिंग करत असेल किंवा शेअर मार्केटमध्ये येत असेल तर तिथं सुरुवातीची रेषा जर फुललेली असेल, अशी जाड असेल, सुजलेसारखी असेल तर अशा वेळेस ट्रेडिंग करू नये. पण जर तिथं चौकोन वगैरे असेल आणि अनेक रेषा असतील अशा वेळेस ट्रेडिंग करायला हरकत नाही, वर जाणाऱ्या रेषा असतील तर. त्यामुळं तुम्ही कधी ट्रेडिंग करू नये. तर ही मध्ये वर जाणाऱ्या जे रेषा असतात ते तुमची भाग्यरेषा असते. त्या रेषेला जर आडवा कट गेलेला नसेल त्यावेळेस त्या वयोमानानुसार तुम्हाला एज काढता येईल की नाही सांगता येत नाही, पण त्याचं वय काढण्याचा व्हिडिओ देखील Upyogi mahiti या चॅनलवर अपलोड पुढच्या वेळेस करूयात. तरी तुम्हाला ते वयमान काढायचं देखील शिकवलं जाईल. तरी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की पहा. तर वर जाणारी जी रेषा असते त्याला जर ही अंगठ्या शेजारच्या जर राहू रेषा असतात त्या जर पूर्णपणे त्या उभ्या वर जाणाऱ्या रेषेला जर कट मारलेला असेल, आडवा क्रॉस झालेला असेल, कट केलेला असेल, तर अशा वेळेस नुकसान हे कोणत्या पद्धतीने ट्रेडिंग नाही केलं तरी कोणत्याही पद्धतीने होतेच. पण बचावलं कसं जाऊ शकतं? जे आयुष्य रेषेमध्ये जर तुमची रेषा स्मूथ असेल जाणारी त्यावेळेस तुम्ही ट्रेडिंग करू शकता. आणि वर जाणारे रेषा जिथून सुरू होत असतील तिथं तुम्ही ट्रेडिंग चांगल्या पद्धतीने करू शकता. भाग्यरेषा म्हणजेच लक लाईन, वर जाणारी रेषा जिथं कट झालेली असेल किंवा जिथं गॅप असेल त्या वयोमानांमध्ये देखील तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू नये. तसंच ज्यावेळेस भाग्यरेषेवर गोल चिन्ह असेल त्यावेळेस तुम्ही शेअर मार्केटमध्ये काम करू शकता. गोल चिन्ह असेल त्यावेळेस जे पेनच्या पॉईंटवर जितकं असतं तितकं जरी असेल तरी त्यावेळेस तुम्ही पैसे हे कमवू शकता. ते वय काढणं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शिकवलं शिकवता तरी चालेल. इथं मध्यभागी एक बिंदू मानायचा घ्यायचा असतो आणि तो बिंदू सूर्याचे किरण कसे असे गोल गोल होत चालतात तशा पद्धतीने तो बिंदू काढायचा आहे. आणि त्यानुसार आता प्रत्येक रेषा ही आयुष्य रेषा ही वरून खाली तिचं वयोमान वाढत जातं, तर भाग्यरेषेचं वयोमान हे खालून वर वाढत जात असतं. तसंच हृदयरेषेचं करंगळीच्या बाजूने इकडं ह्या बोटाकडं अंगठ्या शेजारच्या बोटाकडं वाढत जात असतं वय. आणि मातृरेषेचं म्हणजे ही रेषा आहे जी मध्यापर्यंत आलेली आहे, हिचं इकडूनच वयोमान वा वाढत चाललेलं असतं. तर इथून सुरुवात केली असता दहा वीस तीस असं तुम्ही वय हे करू शकता. तरी चौदा वर्षापर्यंत palmistry मध्ये बारा तेरा चौदा वर्षापर्यंत वय हे गृहीत धरलं जात नाही जास्त, त्यामुळं हे लवकर अर्लियर इकडं चालू होतं. पंचवीस वीस पंचवीस एकोणीस असं पासून तुम्ही चालू करू शकता. पण झिरो पाहिजेल असेल तुम्हाला तर इकडं इकडं ह्या साईडला असतो. तर आता वय पाहायचं देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तरी तुम्हाला हस्तरेषेवरून तुमच्या रेषा ह्या पाहता ये येण्यासारखं काम आता सोपं करून दिलेलं आहे. तरी तुम्ही व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आणि आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा लाभ होईल. आणि जिथून तुमची भाग्यरेषा एकदम स्मूथ म्हणजे एकदम केसासारखी पातळ असेल तिथं तुम्ही तिथून तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. तसंच ही शुक्र पर्वतावर इथं असा आडवी रेषा असेल तर लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्ममध्ये कसं तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता तर ते बघूयात आपण. आता ह्या अंगठ्याखाली एक खालचा भाग आहे, इथून खालचा गोल अशा पद्धतीने अंगठ्याच्या खालचा जो गोल आहे त्यामध्ये खाली एकदम जर एक जाड रेषा असेल तर तुम्ही सहा महिन्यापासून ते तीन वर्षापर्यंत ट्रेडिंग करू शकता, जाड दोऱ्यासारखी जर आडवी रेषा असेल तर. आणि एकदम पातळ केसासारख्या जर रेषा असतील तर तुम्ही शॉर्ट टर्म तीन महिन्यापर्यंत ट्रेडिंग करू शकता. आणि खूप मोठाल्या रेषा, जाड दोऱ्यासारख्या रेषा जर असतील तर तुम्ही लॉंग टर्ममध्ये ट्रेडिंग करू शकता. तीन वर्षापासून तीस वर्षापर्यंत ट्रेडिंग हे करू शकता. ट्रेडिंग म्हणजे शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायचे आणि विसरून जायचं, नंतर तुम्हाला त्याचा लाभ होईल. पण शेअर मार्केटमध्येच इन्व्हेस्ट करा असं मी म्हणणार नाही. एफ डी किंवा आर डीमध्ये देखील तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला पैशाचं नुकसान होत नाही. पण आज आपण शेअर मार्केटविषयी बोलत आहोत, त्यामुळे ह्याविषयी तुम्हाला माहिती देत आहे. तरी आजचा विषय तुम्हाला किती समजला ते कमेंट करून नक्की कळवा. आणि पुन्हा एक अशाच इंटरेस्टिंग विषयावर आपण पुन्हा व्हिडिओ घेऊन येऊयात. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ट्रेडिंग किती कमी वेळामध्ये करायचं की जास्त लॉंग टर्ममध्ये करायचं हे शिकलो. तसेच कधी करायचं पैसे इन्व्हेस्ट आणि कधी नाही करायचं हे देखील शिकलो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. किती समजला आणि किती नाही समजला ते देखील पहा. पण तुम्हाला जर समजला नसेल तर पुन्हा एकदा व्हिडिओ परत पुन्हा पुन्हा पहा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ समजेल. तरी तुम्हाला व्हिडिओची माहिती कशी वाटत आहे ते कमेंट करून नक्की कळवावं.
आज आपण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट कधी करायचं आणि कधी नाही करायचं याविषयी व्हिडिओ हा बनवलेला आहे. तरी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवावं. आवडला असेल तर आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, जेणेकरून त्यांना देखील त्याचा लाभ होईल. आणि सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबण्यास अजिबात विसरू नये, जेणेकरून तुम्हाला पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती ही लगेचच मिळेल. आणि हे सगळं फ्री आहे. तुम्ही व्हिडिओ पाहताना आणि सबस्क्राईब करताना कंजूशी करू नका, जेणेकरून सबस्क्रायबर वाढल्यानंतर आम्हाला मोटिवेशन मिळते की नवनवीन विषय तुमच्यापुढे घेऊन येण्यासाठी. तरी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही, पण तसं करू नका. कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओचे सबस्क्रायबर पाहून आम्हाला देखील समाधान वाटते, आमची मेहनतीला न्याय मिळतो. तरी तुमचं म्हणणं यावर काय आहे ते कमेंट करून नक्की कळवावं आणि तसंच सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबण्यास अजिबात विसरू नये. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तरी धन्यवाद.